Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माझा आवडता खेळ या विषयावर निबंध बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. क्रिकेट हा माझा आवडता खेळ आहे. तो जगभरातील सर्वाधिक लोकप्रिय खेळांपैकी एक आहे. क्रिकेट खेळताना मला खूप आनंद मिळतो आणि मला या खेळाची खूप आवड आहे. क्रिकेट हा दोन संघांमध्ये खेळला जाणारा खेळ आहे. प्रत्येक संघात 11 खेळाडू असतात. या खेळात फलंदाजी, गोलंदाजी आणि क्षेत्ररक्षण या तिन्ही गोष्टींचा समावेश असतो. खेळाचे उद्दिष्ट असते की जास्तीत जास्त धावा करून विजय मिळवणे. मी माझ्या शाळेत मित्रांसोबत क्रिकेट खेळतो. आम्ही शाळेच्या सुट्टीत किंवा अभ्यासानंतर मैदानावर जातो आणि खेळतो. मला फलंदाजी करायला खूप आवडते. चेंडूला बॅटने मारून धावा काढताना आनंदाची अनुभूती येते. गोलंदाजी करताना प्रतिस्पर्धी फलंदाजाला बाद करण्याचा प्रयत्न करणे देखील रोमांचक असते. क्रिकेट खेळताना मला अनेक गोष्टी शिकायला मिळतात. या खेळामुळे मी शिस्त, संघभावना आणि सहकार्याचे महत्त्व जाणून घेतले आहे. संघाच्या यशासाठी सर्व खेळाडू एकत्र येऊन प्रयत्न करतात. मैदानावरची खेळातील स्पर्धा आणि खेळानंतरची मैत्री मला खूप आवडते. भारतीय क्रिकेट संघातील खेळाडूंमध्ये मला विराट कोहली, रोहित शर्मा आणि MS Dhoni आवडतात. त्यांच्या मेहनतीने आणि कौशल्याने ते जगभरात प्रसिद्ध झाले आहेत. त्यांच्या खेळातून मला प्रेरणा मिळते आणि मी देखील चांगला क्रिकेटपटू बनण्याचा प्रयत्न करतो. क्रिकेट हा खेळ केवळ शारीरिक तंदुरुस्तीच वाढवत नाही, तर मानसिक आरोग्यालाही मदत करतो. खेळामुळे शरीर सदृढ राहते आणि मन आनंदी राहते. अभ्यासातला ताण दूर होण्यासाठी क्रिकेट खेळणे माझ्यासाठी चांगला उपाय आहे. शेवटी क्रिकेट हा माझा आवडता खेळ आहे, कारण तो मला आनंद, आरोग्य आणि जीवनातील महत्त्वाच्या मूल्यांची शिकवण देतो. मी नेहमीच क्रिकेट खेळत राहीन आणि या खेळाद्वारे माझे कौशल्य वाढवत राहीन. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया असाच एक सुंदर व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय, टेक केअर.